बियाणी परिवाराचे संपूर्ण प्रॉपर्टी म्हणजे अडोतीस प्रॉपर्टी पूर्ण बियाणी परिवाराच्या नावावरती असलेले त्या अडोतीस प्रॉपर्टी जिल्हाधिकाऱ्यांनी पत्र दिले तहसीलदारांना की तुम्ही ताब्यातोब कारवाई करून युको बँकेच्या मॅनेजरच्या ताब्यात द्या आणि त्यासाठी आजपर्यंत वीस आज एकवीस तारी, चो तारीख चोवीस तारखे त्या एकवीस एक तारीख एकवीस तारखेच्या पर्यंत आजपर्यंत त्याच्यावर कुठलीही कारवाई झालेली नाही आणि ह्यात जप्ती करून बँकेच्या ताब्यात द्यायचे आदेश कलेक्टरने दिले यामध्ये तहसीलदार पण शांत बसलेले तहसीलदार पण कुठली कारवाई करत नाहीये हे बियाणींना वाचवण्याचा तहसीलदार यांचा कट आहे ते राजकीय दबावपोटी हा प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करत आहे सत्तेमध्येच आहे ना बीजेपीचे काहीतरी पदावरती आहे त्यांनी त्या दिवशी एफ मध्ये पण म्हटलंय तर कलेक्टरच्या संदर्भात ईडी आणि त्यांची जे चौकशी आहे तर अजूनपर्यंत मी तक्रारी केल्याच नाहीये त्यामुळे त्याबद्दल आपण काही बोलू शकत नाही आता महत्वाचा विषय हा आहे की कलेक्टरकडून तीस पाचला जी ऑर्डर पास झालेली आहे की यांच्या प्रॉपर्टी घेऊन याच्या युको बँकेच्या मॅनेजरच्या ताब्यात द्यायच्या हे पत्र चार जणांना दिलेलं आहे तीस पाच नंतर त्यामध्ये तसे आदेश झालेले आहेत पोलीस अधीक्षकांना पण पत्र दिलं आहे त्याच्यानंतर तहसीलदारला पत्र दिलं आहे युको बँकेचे जे मॅनेजर आहे शैलेश राजेंद्र कुमार गुप्ता यांना पण आहे आणि आणि प्रोजेक्ट यांना पण दिलेलं आहे एवढे दिवस झाल्यावर पण आजपर्यंत कारवाई झालेली नाही आता याच्यावरती पंधरा दिवसाच्या आत जर का कारवाई झाली नाही तर मी आयुक्त कार्यालयात उपोषण करेल त्यांनी तसं कुठेच नमूद केलेलं नाही त्यांनी सतरामध्ये जे कर्ज घेतलं होतं त्या अनुषंगाने त्यांनी त्यांना भरण्यामध्ये ते अपयशी ठरले म्हणून त्याच्यावरती ते, ते बोजा बसवताय तिथे प्रॉपर्ट बोजा न बसवता बोजा तर ऑलरेडी आहे त्या ताब्यात घेऊन त्या युको बँकेच्या मॅनेजरला त्या असं तहसीलदारांना पत्र दिलेलं आहे आणि त्याकरता पोलिस अधीक्षकांना योग्य तो पोलिसांचा बंदोबस्त द्या असे पण आदेश केलेले आहे जिल्हाधिकारी साहेबांनी राहिला दुसरा विषय त्यांनी बारा तारखेला तेरा तारखेला माझ्याविषयी बारा तारखेला तक्रार घेऊ केली होती आणि त्या अनुषंगाने त्यांनी माझ्या संदर्भात काही अश्लील शब्द वापरले होते चुकीचे शब्द वापरले होते त्याचं पण मला इथं खंडन करायचं आहे त्यांनी मला सांगितलं होतं की त्याला म्हणजे जे शब्द न ऐकण्यासारखे त्या शब्दांबद्दल मी हे करतोय त्यांनी मला सांगितलं की चेक बाउन्सच्या याच्यात सजा लागली सजा लागलेली आहे आम्ही पैसे घेतले नाही आम्ही न्यायालयीन न्यायप्रविष्ट बाब ती दोन हजार पासून जर त्यांची मिसेस आणि ते म्हणतात संगीता बियानी मनोज बियानी की अकरापासून हा कंपनीत नाही आहे आणि कंपनीत नाही आहे आणि सतरा अठरामध्ये जर कंपनीत नसताना हे एवढे दानशूर आहे का पाच लाख रुपये कोणाला हात उशनवर देऊन टाकतील परत ते पाच लाख रुपये यांच्यावर दोन हजार सतरामध्ये त्यांनी कर्ज घेतलं त्याच्या प्रॉपर्टी आता लिलाव होतो लिलावा करता यांना द्यायला लावले आहे युको बँकेच्या जा मॅनेजरला हा एक मुद्दा आहे माझा दुसरा त्यांनी मला सांगितलं होतं की माझ्याकडे त्याचं नूतनीकरण शस्त्र परवान्याच्या नूतनीकरणाकरता तर सगळ्यात महत्वाची गोष्ट त्याला विचारायची तो काय जिल्ह्याचा कलेक्टरच्या हाताखाली पोलीस वगैरे आहे का त्यांना विचारायचा काही संबंध नाही हा त्यांनी स्वतः केलेला तक्रार अर्ज आहे याच्यावरती मला कलेक्टर साहेबांनी क्लीन चिट दिलेली आहे की यास याचा संबंध नाही की माझ्या कंपनीचं नाव वगैरे हा पण तक्रार अर्ज निकाली काढला आहे आणि सोबत माझं लायसन आहे त्या लायसनवरती बी सी बी आणि प्रोजेक्टचं कुठंच नाव नाही आहे असं आला मी तिथे गेलो अकरा ते साडे अकराच्या दरम्यान आणि सातचा आला तक्रार दाखल बघ घटना घडली सातला आठला नऊ ला दहाला अकराला बारा तारखे तब्बल पाच दिवसानंतर किंवा ती तक्रार दाखल झाली ती राजकीय दबाव मोठी झालेली आहे आणि दुसरी गोष्ट सात पाचला जर का ते तक्रार देत आहे ते बाईटमध्ये म्हणताय की मी नागपूरला होतो आणि दोन दिवसात आलो आणि दोन दिवसानंतर मी तक्रार दाखल करणार होतो हे दोन दिवस तर म्हणता येतो मग पाच दिवस कसे लागले दुसरा मुद्दा असा होता त्या ते दिवशी त्यांनी मला सांगितलं म्हणजे माझ्याबद्दल बोलले की अंडरपँड घ्यायची याची अवकात नाही काय मी कोणाकोणाच्या अंडरपँड काढू शकतो हे त्याला थोड्या दिवसात दिसेल त्या संदर्भात प्रॉपर्टी आहे तहसीलदारला सांगितलं की त्या त्यांच्या सोबत जाऊन युको बँकेच्या मॅनेजरच्या ताब्यात द्या असा आदेश आहे आणि हा तीस पाचचा आदेश अजूनपर्यंत कारवाई नाही आहे मग दबावात म्हणावं लागेल ना एखाद्या गरीबा तुम्ही पैसे भरू नका देऊ तर ते तात्काळ जाता आणि लगेच चार दिवसात पाच आधी तहसीलदारचे कलेक्टरचे तहसीलदार स्पष्ट आदेश आहे पंधरा दिवसात कारवाई करा बरं तीस तारखेपासून आजपर्यंत किती तरी तुम्हाला माहिती आहे किती त्याच्यात कुठेच उल्लेख नाही थक बाकीचा उल्लेख कुठेच नाही ऑर्डरमध्ये युको युको बँकेचं पत्र युको बँकेला दिलेलं पत्र आहे युको बँकेने तहसील कलेक्टरला हे मागितली होती की बाबा आम्हाला या प्रॉपर्टी ताब्यात द्या तसं एक पूर्ण ऑर्डर आहे त्या ऑर्डर जर तुम्ही बघितली तर तुमच्याला महेश मर्चंट सोसायटीमध्ये कोणालाही पैसे दिले जात नाही वसुली होत नाही वसुली होत वसुली करणारे कोण कर्जदारच हे आणि संचालक पण यांचाच आजच्या तारखेमध्ये भुसाळमध्ये असे काही ठेवीदार आहे महेश मर्चंटचे की ते पैसे देत नाहीये त्यांना असं आहे की पहिली ते पाचपर्यंत पब्लिक स्कूल आहे तिथे पब्लिक स्कूल आणि मिल्ट्री स्कूल एकाच ठिकाणी चालतं आहे पब्लिक स्कूलला त्यांनी सर्व एक तुम्हाला जे त्यांनी ती दिशाभूल केलेली आहे किंवा पहिली ते पाचवी यांची पहिली ते बारावीपर्यंत पब्लिक स्कूल आहे त्यांचे लिव्हिंग सगळे पब्लिक स्कूलचे राहतात आणि त्यामध्ये तुम्ही एकच प्रिन्सिपल आहे जो डी एम पाटील तो मिल्ट्री स्कूलला पण तोच आणि पब्लिक स्कूलला पण तोच हे मिलिटरी स्कूलचे लिव्हिंग कोणाला देत नाही आणि यांनी म्हटलं होतं की लोक आयुक्ताकडे तो अर्ज निकाली काढला आणि मला पनिशमेंट गेली लोक आयुक्तांनी सांगितलं त्या संदर्भात की तुम्ही संबंधित त्याच्याकडे मी त्यांची शाळेची परवानगी रद्द कराय त्यांनी मला सांगितलं की तो क्रायटेरिया माझा नाही आहे तुम्ही याच्या संदर्भात हायकोर्टात जा आणि हायकोर्टासंदर्भात त्यांची ऑर्डर आहे लोक आयुक्तची परिषदमध्ये ते म्हटले की माझी दोन हजार कोटीची प्रॉपर्टी आहे दोन हजार कोटीच्या प्रॉपर्टी संदर्भात त्यांनी पत्रकारांच्या समोर स्वतः कबूल केलेलं आहे त्या संदर्भात मी ईडीकडे जाणार आहे ईडीकडे त्यांची तक्रार करणार आहे दोन हजार कोटी आणि दोन हजार कोटीची जर प्रॉपर्टी आहे तर हे कलेक्टरकडे आणि महेश मर्चंटमध्ये पैसे न भरण्याचं कारण काय यांचं ह्या प्रॉपर्ट्या कलेक्टरने सांगितल्या की तहसीलदारांना की तुम्ही ताब्यात घ्या त्याच्या टिक्प्याच्याच नावाने संगीता बियानी मनोज बियानी त्याच्यानंतर विनोद बियाणी सगळ्या बियाणी परिवाराच्या नावा प्रॉपर्टी आहेत टोटल किती आहे त्या टोटल अडोतीस प्रॉपर्टी आहेत